नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत पचायला हलके असे मुगाच्या डाळीचे दहीवडे बघतो आहे. तर इथे एक वाटी भरून आपण पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. साल नसलेली मुगाची डाळ आहे ही. स्वच्छ धुवून घ्यायची. 2 ते 3 वेळा भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर यात पाणी घालून आपल्याला हे 5 ते 6 तासांसाठी किंवा रात्रभरासाठी झाकून ठेवायचं. इथे आपण हिरवी मुगाची डाळसुद्धा यूज करू शकतो. 6 तास झालेले आहे. डाळ छान अशी भिजून गेलेली आहे. पहा, सहज तुटते आहे. डाळीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि चाळणीवर डाळ काढून घ्यायची. पाणी आतलं पूर्ण निथळू द्यायचं. तोपर्यंत आपण दही तयार करून घेऊया. 250 ग्रॅम दही घेतलेलं आहे. यात साखर घालायची. दही ताजं आहे आणि गोड आहे, आंबट नाही हा. तर 2 टेबलस्पून एवढी साखर घातलेली आहे. पाव चमचा मीठ घातलेला आहे. विस्करच्या मदतीने दही छान फेटून घ्यायचं. याप्रमाणे दही फेटून घ्यायचं. एकदम सॉफ्ट असं दही झालेलं आहे तयार. दही थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं. हे बघा, दही थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आणि आपल्याला मुगाची डाळ बारीक करून घ्यायची आहे. डाळीतलं पाणी निथळून गेलेलं आहे. मिक्सरच्या जारला आपण ही डाळ पूर्ण काढून घेतलेली आहे. यात आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहे. तर इथे मी 6 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे आणि जिरं घालायचं आहे थोडंसं. तर अर्धा चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. यात थोडंसं अगदी पाणी घालायचं, साधारण 1 ते 2 चमचे. पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे एवढं पाणी घालून मी ही डाळ बारीक करून घेतलेली आहे. छान अशी ही बारीक झालेली आहे. एका खोल बाउलमध्ये ही डाळ काढून घ्यायची. याप्रमाणे पूर्ण डाळ ही काढून घ्यायची आपल्याला. डाळ आपली काढून झालेली आहे बघा. यात मीठ घालायचं. अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित फेटून घ्यायची आहे ही. आता आपल्याला फेटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ती एकाच डायरेक्शनने आपल्याला फेटायची आहे. यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. पुन्हा फेटून घ्यायचं. साधारण 8 ते 9 मिनिट आपल्याला ही कंटिन्यू अशीच फेटत राहायची आहे. आणि आता फेटून झालं हे कसं समजायचं, तर एका छोट्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हे मिश्रण डाळीचं थोडंसं घालायचं. मिश्रण वर तरंगायला लागलं तर समजायचं की डाळ छान आपली फेटल्या गेलेली आहे. पुन्हा फेटायची गरज नाही आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये एक एक करून आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहे. तर याप्रमाणे वडे सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करून दिलेली आहे. वडा हा आतपर्यंत आपल्याला शिजला गेला पाहिजे, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. वडे तळत असताना त्याला लगेचच झारा लावायचा नाही. वडा वर तरंगायला लागला की मग त्याला झारा लावायचा आहे. हे बघा, याप्रमाणे छान असे वडे हे तळून घ्यायचे आपल्याला. आतपर्यंत वडा तळला गेला पाहिजे.
आणि हे वडे आता आपले तळून झालेले आहेत, तर हे काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा, याप्रमाणे काढून घ्यायचे. मुगाच्या डाळीचे वडे पचायला खूप हलके असतात, शिवाय अतिशय मऊ होतात. याप्रमाणेच आपल्याला सगळे वडे तळून घ्यायचे. प्लेटमध्ये मी एका टिश्यू पेपरवर वडे काढून घेतले. उरलेले वडेसुद्धा काढून घेऊया. हे बघा, याप्रमाणे आपले सगळे वडे तयार झालेले आहे. काढून घेतले मी. हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे वडे आपण असे सुद्धा खाऊ शकतो, चटणीसोबत किंवा सॉससोबत, दह्यासोबत आपण हे वडे खाऊ शकतो. छान असे कुरकुरीत हे वडे होतात. हे वडे आता आपल्याला दहीवड्यासाठी गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. यात थोडासा हिंग घालायचा, अगदी पाव चमचा एवढा आपल्याला हिंग घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचा हिंग, एका चमच्याने फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यात आपल्याला एकतर सगळे वडे घालून घ्यायचे किंवा जेवढे पाहिजे तेवढे घालून घ्यायचे. तर इथे मी 5 ते 6 वडे यात घालते आहे. उरलेले वडे मी मागवून घालेले आहे. तर हे वडे आपल्याला साधारण तासभर पाण्यामध्ये राहू द्यायचे, जेणेकरून ते आतपर्यंत छान असे भिजले पाहिजे. आणि इथे आपण आणखी 2 चटण्या घेतलेल्या आहे. एक हिरवी चटणी घेतलेली आहे कोथिंबीर आणि पुदिन्याची, आणि एक चिंचेची गोड चटणी घेतलेली आहे. तर या दोन्ही चटण्या मी कशा बनवल्या त्या दाखवल्या नाही आहेत, तर याचा सेपरेट व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. दोन्ही चटण्यांचा व्हिडिओ बघून तुम्ही या चटण्या करून घेऊ शकता. आत्ता पुन्हा जर मी दाखवलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी दाखवलेलं नाही आहे. दही पण आपलं छान असं तयार झालेलं आहे. आणि आता वडे आपण हे पाण्यातनं पिळून काढून घेऊया. तर एक एक करून आपल्याला हे वडे पाण्यातून काढून घ्यायचे आहे. हे बघा, छान असे मऊ झालेले आहे, एकदम मऊ लुसलुशीत असे तयार झालेले आहे वडे. पिळून काढून घेऊया. पाणी पूर्ण पिळून घ्यायचं आणि काढून घ्यायचे. याप्रमाणे सगळे वडे काढून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, पूर्ण वडे छान असे मऊ झालेले आहेत. आणि हे आता आपल्याला सर्विंग बाउलमध्ये पण काढायचे आहेत. तर एक वडा आपण फोडून बघणार आहोत पहिले. हे बघा, वडा आपला आतपर्यंत शिजलेला आहे आणि अतिशय मऊ असा झालेला आहे, सहज तुटतो आहे. तर एका सर्विंग बाउलमध्ये किंवा एखाद्या सर्विंग डिशमध्ये आपल्याला खाण्यासाठी हे वडे काढून घ्यायचे आहेत. वड्यांवर ते दही घालून घ्यायचे आपल्याला. याप्रमाणे दही घालायचं आणि वरतून या दोन्ही चटण्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला. दही थोडं भरपूर घालायचं.
चिंचेची गोड चटणी आणि हिरवी चटणी घालून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याची आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण घालू शकतो. वरतून आपल्याला थोडेसे तिखट, मीठ आणि चाट मसाला घालायचा आहे. तर याप्रमाणे घालून घ्यायचं. बघा, तिखट घालते आहे, मीठ घालायचं आणि चाट मसाला. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही जिरे पावडरसुद्धा घालू शकता. खूप छान टेस्टी लागते. तर हे वडे खायला खूप टेस्टी होतात, मऊ होतात, लुसलुशीत होतात आणि पचायला खूप हलके असतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. एकदा नक्की करून बघा, खाऊन बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आहे आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.